हां, हॅलो.
हां, नमस्कार सर.
हां, नमस्कार.
हां साहेब, कसं राहील साहेब आता पावसाचा पूर्वमोसमी पाऊस तसं पुढील अंदाज आता आज 26 मे.
आता आज 26, 27, 28 3 दिवस आणखीन पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस आहे.
हो हो.
मान्सून पूर्व.
हो हो.
आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणा 30 मेच्या आत तुम्ही तुमची कामं आटपून घ्या, रोटावेटर समजा कल्टिवेटर करून घ्या.
हो हो हो. म्हणजे
कारण की ना 1 ते 5 जून दरम्यान महाराष्ट्रात पुन्हा पाऊस येणार आहे, चांगला पडणार आहे. जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे, उत्तर महाराष्ट्रात जास्त राहणार आहे, कोकणपट्टी जास्त राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, मध्य महाराष्ट्रात देखील राहणार आहे.
हो हो.
आणि 3, 4, 5 जूनला याच्याकडे विदर्भाकडे जाणार आहे.
साहेब आता समज आता पेरणीपूर्व पाऊस कधीपासून चांगला पाऊस कधी होईल नेमका आता जूनच्या सुरुवातीला होईल का जूनच्या एंडिंगला?
जून 1 ते 5 जून दरम्यान एक पाऊस चांगला येणार, पण त्याच्या मागे 8 जूनच्या नंतर मान्सून दाखल व्हायला पुन्हा.
समजा 1 ते 5 जून पर्यंत मान्सून पूर्व पाऊस आणि त्याच्यानंतर मान्सूनचा पाऊस.
खरं पाहिलं तर ना 1 जून नंतर पडलेला मान्सूनचाच पाऊस असतोय.
हो हो बरोबर आहे.
यावेळेस ना काय होईल, दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी तिकडली पेरणी जरा लवकर होईल, कारण की तिकडून पाऊस यावेळेस तिकडल्या मार्गेच येईल.
हो हो.
आणि आता एक काल एक चक्रीवादळ झालं ना, अरबी समुद्रात चांगलं हे आपलं मान्सून सक्रिय झालाय खूप, पण त्या चक्रीवादळानं काय झालं ते थोडं बाष्प ओढून घेऊन गेलं, पण पुन्हा परत काय होणार 28, 29 तारखेला पुन्हा समुद्रामध्ये परत मान्सून खूप सक्रिय होणार आहे.
म्हणजे हो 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 साहेब ते तर
आणि त्याच्यानंतर 8 तारखेपर्यंत आपल्या 8 जूनपर्यंत आपल्या महाराष्ट्रात पोहोचल.